आपल्या सर्वांना माहिती आहे की नाशिक शहरामध्ये प्रचंड प्रमाणात खड्डे झाले. म्हणजे रस्ते खड्ड्यात आहे की खड्डे रस्त्यांमध्ये काय, म्हणजे नाशिककरांना उमजत नाही अशी परिस्थिती आज नाशिक शहरामध्ये झाली आहे. एकीकडे स्मार्ट सिटीच्या नावाखाली जे काही रस्ते खोदून ठेवले, त्यानंतर ते MNGLच्या गॅस पाईपलाईनचे सर्व रस्ते खोदून ठेवले. आणि गेल्या सातत्याने जसं पावसाळा सुरू झाला आहे, पावसाळा सुरू व्हायच्या अगोदरपासून आम्ही सातत्याने प्रशासनाला सांगतो आहे की तुम्ही खड्डे बुजवा, खड्डे बुजवा. म्हणजे कोट्यवधींचे रस्त्यांचे टेंडर काढता, अस्तरीकरण करता. दुर्दैवाने जुने रस्ते बरे, परंतु जे जे नवीन रस्ते केले त्या सर्वांना खड्डे पडले. अनेक अपघात होत आहे, नाशिककरांचा जीव जातोय, परंतु मनपा प्रशासनाला काही कोणाशी घेणं देणं नाही. दुर्दैवाने गेल्या 1-1.5 महिन्यापासून सन्माननीय आयुक्त साहेब रजेवरती आहे. आता या नाशिक महानगरपालिकेमध्ये दोन दोन IAS दर्जाचे अधिकारी असताना, म्हणजे झगडे मॅडम असतील, चौधरी साहेब असतील, यांच्याकडे चार्ज देण्याऐवजी तो कलेक्टरांकडे म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांकडे दिला. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा बघायचा की शहर बघायचा, हा खऱ्या अर्थाने प्रश्न इथं निर्माण झालेला आहे. आणि दुर्दैवाने प्रशासन एकदम ढिम्म पद्धतीने काम करत आहे. आता खरं तर 2-3 काल परवा जे काही मुख्यमंत्री महोदय या शहरामध्ये आले, नाशिकमध्ये आले, खरं तर वाटलं होतं रस्ते चकाचक होतील, परंतु मुख्यमंत्र्याचाही तो लाडकी बहीण का काय भाऊ योजना, तो कार्यक्रम शहराच्या बाहेर तपोवनामध्ये झाला. तो जर इथं अनंत कान्हेरे मैदान म्हणजे गोल्फ क्लबला झाला असतं तर त्यांना कळालं असतं नाशिककरांची काय दुर्दशा झाली रस्त्यांची, नाशिककरांची व्यथा माननीय मुख्यमंत्र्यांना कळाली असती. परंतु तसं काही झालं नाही. आणि तुम्हाला माहिती आहे, या शहरात 3-3 आमदार आहे, परंतु एकही खड्ड्यांवरती नाही. पण जे काही 55 कोटीचं भूसंपादन झालं त्याच्यावरती सर्व बोलताय, सर्व गागाट चालू आहे त्या 55 कोटीच्या भूसंपादनावरती. मात्र रस्त्यांची काय परिस्थिती झाली आहे कोणालाही नाशिककरांशी घेणं देणं नाही आहे. त्याच्यामुळे आज आम्ही अतिरिक्त आयुक्तांना निवेदन दिलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की येत्या 5-6 दिवसाच्या आत, कारण आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे गणेशोत्सव आले आणि गणपती रायाचं आगमन होतं आहे, त्याच्यामुळे आम्ही पण आता जर लवकरात लवकर रस्ते यांनी केले नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र स्वरूपाचं जनआंदोलन उभारेल. आणि या महानगरपालिकेवरती आजपर्यंत असा मोर्चा आला नाही, असा निश्चित मोर्चा या महानगरपालिकेवरती काढू. जर याच्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याला सर्वस्वी मनपा प्रशासन जबाबदार राहील, अशी अतिरिक्त आयुक्तांना आम्ही सूचनावजा इशारा दिलेला आहे.